आपण पाहत आहात Lokdhara मराठी news, आवाज जनतेच्या हक्कासाठी. नव्या इमारतीच्या प्रतीक्षेत वळसंग ग्रामपंचायत इमारतीअभावी कारभार उघड्यावर. इमारतीअभावी नागरिकांची गैरसोय, राजकीय स्वार्थासाठी गावाला वेठीस धरण्याचा प्रकार घडू नये. जत तालुक्यातील वळसंग गावामध्ये गेले कित्येक वर्ष ग्रामपंचायत इमारत नाही. इमारत नसल्यामुळे सरपंच, सचिवासह संपूर्ण ग्रामपंचायतीचा कारभार हा मिळेल त्या जागेवर सुरू आहे. कधी जिल्हा परिषदेच्या शाळेच्या वर्गखोल्यांमध्ये, कधी अंगणवाडी कारभार केला जात आहे, अंगणवाडीत कारभार केला जात आहे. नव्या इमारतीच्या प्रतीक्षेत ग्रामपंचायत व ग्रामस्थ आहेत. नवीन इमारती बांधणीसाठी निधी उपलब्ध आहे, मात्र काही राजकीय मंडळी इमारत बांधकामात खो घालत आहेत. परिणामी ग्रामपंचायतीचा कारभार उघड्यावर होत आहे. काही मंडळींच्या स्वार्थी राजकारणामुळे संपूर्ण गावच्या कारभारावर परिणाम होत आहे. नव्या इमारतीला विरोध करणाऱ्या मंडळींनी त्यांच्या राजकीय स्वार्थासाठी संपूर्ण गावाला वेठीस धरण्याचा प्रयत्न करू नये, असे सरपंच तसेच गावकरीही म्हणत आहेत. ग्रामसभा घ्यायला सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणांचा शोध घ्यावा लागत आहे. राजकारण बाजूला ठेवून सगळ्यांनी एकदिलाने ग्रामपंचायत इमारतीसाठी सहकार्य करण्याची गरज असल्याची भावना गावकरी व्यक्त करत आहेत. ग्रामपंचायतीची जुनी इमारतीच्या ठिकाणी नवीन इमारत बांधावी अशी गावकऱ्यांची मागणी आहे. नव्या इमारत बांधकामासाठी आसपासच्या लोकांचीही कसली तक्रार नाही, मात्र मोजकी मंडळी राजकीय स्वार्थापोटी इमारत बांधकामात अडचणी निर्माण करत असल्याची गावकऱ्यात चर्चा आहे. ग्रामपंचायतीची जुनी इमारत पूर्णतः मोडकळीस आली होती. सध्या त्या जागेवर जुन्या इमारतीचे कसलेही अवशेष नाहीत. जवळपास 20 वर्ष उलटले, मात्र ग्रामपंचायतीची नवीन इमारत काही होऊ शकली नाही. जुनी इमारत नाही, नव्या इमारतीला मुहूर्त सापडेना. ग्रामपंचायत कार्यालयाला स्वतंत्र इमारत नाही. परिणामी मिळेल त्या खोलीत ग्रामपंचायत कार्यालयासाठी पर्यायी व्यवस्था केली जात आहे. सध्या ग्रामपंचायतीशी निगडीत नागरिकांची बहुतांश कामे ऑनलाईन स्वरूपात केली जातात. मात्र स्वतंत्र इमारत नसल्यामुळे कॉम्प्युटर संच मांडायचे कुठे हा प्रश्न उभा ठाकत आहे. शिवाय पुरेशा क्षमतेने इंटरनेट स्पीड न मिळणे आदी कारणांमुळे ग्रामपंचायतीच्या कामकाजात वारंवार अडचणी निर्माण होत आहेत. गावामध्ये ग्रामपंचायतीची नवीन इमारत व्हावी, नागरिकांना सगळ्या सुविधा एकाच ठिकाणी मिळाव्यात, ग्रामपंचायतीची सुसज्ज इमारत झाल्यास गावच्या वैभवात भर पडेल असा व्यापक उद्देश ठेवून सरपंच पूजा रमेश माळी व सहकाऱ्यांनी ग्रामपंचायतीच्या नूतन इमारती उभारणीसाठी पुढाकार घेतला. पूर्वी ज्या ठिकाणी ग्रामपंचायतीची इमारत होती त्याच जागेवर नवीन इमारत बांधण्याचा प्रस्ताव मंजूर करून आणला. इमारत बांधकामासाठी निधी कमी पडू नये म्हणून लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून निधींची मागणीही केली आहे. गावकऱ्यांचे हित डोळ्यासमोर ठेवून नव्या इमारतीच्या बांधकामासाठी सरपंच माळी व अन्य सहकारी पाठपुरावा करत असताना काही राजकीय नेते मात्र प्रत्येक कामात आडकाठी आणत आहेत. कधी राजकीय ईर्ष्या तर कधी धार्मिक रंग देत इमारत बांधकामाला विलंब लावत आहेत.
इमारत बांधकामासाठी यापूर्वी दोनदा निधी मंजूर झाला होता. मात्र त्या काळात इमारत बांधकामासाठी फारशा हालचाली न झाल्यामुळे मंजूर निधी परत गेला. हा सारा प्रकार कधी आणि कोणाच्या कालावधीत घडला हे गावकऱ्यांना माहीत आहे. तेव्हा नवीन इमारत बांधकामासाठी आता तरी कोणी विरोध करू नये असा सूर नागरिकातून उमटत आहे. सरपंच पूजा माळी म्हणाल्या, ग्रामपंचायतीची नवीन इमारत ही संपूर्ण गावकऱ्यांच्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. गावच्या वैभवात भर पडणार आहे. यामुळे ग्रामपंचायत इमारत बांधकामात कोणी राजकारण करू नये. गावाला सुसज्ज ग्रामपंचायत इमारत मंजूर आहे. सध्या ग्रामपंचायतीची इमारत नसल्यामुळे नागरिकांची गैरसोय होत आहे. ग्रामपंचायतीचा कारभार हा भाड्याच्या खोलीमध्ये व जिल्हा परिषद शाळेच्या वर्गखोल्यात सुरू आहे. ते कोणालाही शोभणारे नाही. विकासकामात कोणी आडकाठी आणू नये.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.